सावित्रीबाई फुले गृह उद्योग शिक्षण संस्थेअंतर्गत माहिती अधिकार कार्यकर्ता व पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केले होते. माहिती अधिकार अधिनियम 2005 RTI कार्यशाळेमध्ये नेमक्या कशा प्रकारे माहिती मिळू शकते या संदर्भात माहिती अधिकार कार्यकर्ते जयदीप बगाडे यांनी आलेल्या नागरिकांना माहितीचा अधिकार काय असतो, माहितीच्या अधिनियमांमध्ये काय तरतूद आहेत, अर्ज कसा करावा, दारिद्र्य रेषेखाली असलेल्या नागरिकांना काय सुविधा आहेत, त्याची माहिती कशी मिळवावी आणि ती माहिती किती दिवसांमध्ये मिळवावी अशा विविध मुद्द्यांची माहिती आलेल्या नागरिकांना जयदीप बगाडे यांच्याकडून देण्यात आली आहे.
त्यांच्या विरोधात जात नाही.
काय सांगाल सर, आपण माहितीचा अधिकार हा कार्यक्रम दौंड शहरामध्ये घेतलेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार, मी जयदीप बगाडे, RTI कार्यकर्ता आहे आणि गेली 4-5 वर्षापासून आपण माहिती अधिकार अधिनियम 2005च्या कायद्यासंदर्भात दौंड शहरामध्ये जनजागृती करतोय. प्रशासकीय अधिकारी, सामाजिक संघटना, नेते, शासकीय अधिकारी आणि उद्योजक ह्या सर्व स्तरातल्या लोकांना सोबत घेऊन कायद्याची जनजागृती करतोय. त्या संदर्भाने आज सुद्धा आपण पंचायत समिती इथे हा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आपण बेसिक नॉलेज या कायद्याचे स्थापना झाल्यापासून या कायद्याची अंमलबजावणी कशी होते, काय होते, कसा अपील असतंय, द्वितीय अपील कसं असतंय, या पद्धतीची माहिती दिली. त्यानंतर काही सन्माननीय शेतकरी, पत्रकार, उद्योजक, प्रशासकीय अधिकारी असे सर्व स्तरातील लोकांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केले. या कार्यशाळेमध्ये जे जे लोक सहभागी झालेत त्यांना आपण प्रमाणपत्रसुद्धा दिलेलं आहे की जेणेकरून त्यांना प्रोत्साहित होऊन पुढच्या वेळेस या जास्त प्रमाणात त्यांनी माझ्यासारख्या सुद्धा प्रत्येकाने कार्यशाळा घ्यावा अनेक आपापल्या भागामध्ये. हे कार्यशाळा वैयक्तिक नसून ही शासकीय कार्यशाळा घेतली पाहिजे, शासनाने राबवायचे, पण शासन दरबारी हे राबवलं जात नसल्यामुळं न्यू महाराष्ट्र पॅंथर सेना व माहिती अधिकार कार्यकर्ता व पत्रकार संघ यांच्या वतीने आपण गेले 4 वर्षापासून हा कार्यक्रम यशस्वीरित्या राबवतो.
तर हा कार्यक्रम घेण्याचं मुख्य कारण काय आहे?
मुख्य काय उद्देश हाच आहे की जनतेमध्ये जनजागृती होणे आणि जनतेला प्रशासकीय कार्यालयाकडून जे काय कामं होत असतात ते होत नाही, तर ते करून घेण्यासाठी या कायद्याचा मोठा उपयोग होतो की जेणेकरून माहितीचा अधिकार तुम्ही टाकल्यानंतरून आपल्या भागात रोडचं काम झालंय का नाही हे समजतं, घरकुल झालंय का नाही हे समजतं, आपल्या भागात किती निधी आलाय. जिल्हा नियोजन समिती मंडळाला सुद्धा जर आपण RTI टाकला तर जिल्हा नियोजन समितीचा किती निधी आलाय किंवा कुठल्याही प्रत्येक क्षेत्रात निम सरकारी असेल, बँका असेल, सहकारी क्षेत्र असेल, शाळा असेल, विद्यापीठ असेल, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण माहिती अधिकार कायद्याचा वापर करून तिथली माहिती घेऊन जनजागृती करू शकतो आणि त्या प्रशासनाला ते काम.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.